हे बघा, इथे मी हाही राऊंड कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर इथे पॅक करून घेत आहे. हे बघा, त्यानंतर परत हाच राऊंड सेम 3 साखळी घेऊन चालू करत आहे. 2 3, परत हाच राऊंड सिंगल याचा. बघा, 1 2 3 4. तर अशा प्रकारेच हा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे हाही राऊंड मी कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर इथे पॅक करून देत आहे आणि परत 3 साखळी, 1 2 3. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 2 याचा एक खांब घ्यायचा आहे. हे बघा, 2 याचा एक खांब आणि दुसऱ्या ह्याच्यात सिंगल खांब. हे बघा, परत दुसऱ्या ह्याच्यातनी 2 याचा एक खांब. हे बघा, ह्याच्यातून घेऊन परत दुसऱ्या ह्याच्यातून घेऊन, हे बघा, 2 याचा एक खांब आणि परत दुसरा सिंगल खांब. हे बघा, अशा प्रकारे हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे 2 याचा एक खांब, हे बघा, 2 याचा एक खांब आणि एक सिंगल खांब. अशा प्रकारे मी हा राऊंड कंप्लीट केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हा राऊंड कंप्लीट केलेला आहे. तर त्यानंतरचा राऊंड आपल्याला सेम असाच करायचा आहे. हे बघा, इथे आपला गडूचा आकार व्यवस्थित झालेला आहे. तर आता याच्यानंतर मी वाढवणार नाही आहे. तर ही बांगडीला मी पूर्ण उलन व्यवस्थित असा हा रॅप केलेला आहे. तर जसं आपण आधी या बांगडीला केलं होतं तसंच मी सेम या बांगडीला केलं. तर ही बांगडी आता आपल्याला इथे जॉईंट करून द्यायची आहे अशा प्रकारे.
हे बघा, इथे एक गडूची साखळी आणि दुसरी ही कंगनची साखळी याच्यामधून टाकून इथून हा धागा सुईमध्ये अटकवायचा आहे आणि साखळी विणत न्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे सर्व पूर्ण राऊंड आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला गडू बनून रेडी आहे. बघा, मी इथे अशा प्रकारे फिट केलेली आहे ही बांगडी. हे बघा, बघा किती छान असा हा आपला गडू तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पानं तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे ग्रीन कलरचा उलन घेतलेला आहे. तर सर्वात आधी इथे मी 13 साखळ्या घेत आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 11 12 आणि 13. हे बघा, 13 साखळ्या झाल्याच्या नंतर जे इथे पहिली साखळी आहे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा खांब घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत दुसऱ्या ह्याच्यात हे बघा, त्यानंतर हे दोन झाल्याच्या नंतर आता आपल्याला सिंगल क्रोशिया घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे 13 साखळी घेतल्याच्या नंतर पहिल्या साखळीमध्ये डायरेक्ट स्लिप स्टिच, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात पण डायरेक्ट स्लिप स्टिच.
हे बघा, त्यानंतर सिंगल खांब, हे बघा 2 वेळेस सिंगल खांब, 2 वेळेस सिंगल खांब झाल्याच्यानंतर 2 वेळ डबल खांब, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर सुईला 2 वेळ असा धागा गुंडाळून घ्यायचा आहे आणि 3 वेळ खांब घ्यायचा आहे. 1 2 3. तर असे खांब आपल्याला 2 घ्यायचे आहे. हे बघा 2. त्यानंतर आता 3 वेळेस धागा गुंडाळायचा आहे. 1 2 3. हे बघा एक वेळ काढायचा, डबल दुसऱ्या वेळेस काढायचा, हे बघा डबल तिसरी वेळेस काढायचा आणि चौथ्या वेळेस काढायचा. हे बघा 1 2 3 आणि हे 4. 1 2 3 4. 1 2 3 आणि 4. हे बघा इथे अर्धा पान तयार होत आहे आपला. 3 वेळ गुंडाळून घ्यायचा आणि साखळीमधून आधी एक वेळ, नंतर 2 3 4. हे बघा तर एक साईड पूर्ण आपला पान तयार झालेला आहे. 2 3 4. हे बघा हे बघा, इथे एक साईड तयार झालेली आहे. तर दुसऱ्या साईडसाठी आधी आपल्याला 3 साखळ्या घ्यायची आहे. 1, 2, 3. 3 साखळ्या घेतल्याच्या नंतर याला पलटवून द्यायचं. हे बघा, आणि हीच प्रोसिजर उलटी. हे बघा, इथे आपलं पान तयार झालेलं आहे. हे बघा, इथे आपले पाचही पानं बनून रेडी आहे. त्यानंतर हे पानं आपल्याला इथे कळसला जॉईन करायचे आहे असे, अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे पान जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा, आधी पानाच्या साखळीतून सुई टाकून घ्यायची, नंतर जे इथे बांगडीचं आहे ना याच्यामधून काढून इथे असा धागा घ्यायचा आणि परत या दोन्ही याच्यामधून काढून इथे साखळी तयार करायची. हे बघा, अशा प्रकारे डबल पानाच्या याच्यामधून टाकून इथे बांगडीच्या याच्यामध्ये धाग्यात टाकायचं आणि इथून धागा घेऊन दोन्हीच्या मधातून असं काढून घ्यायचं आणि परत इथे एक साखळी तयार करायची. हे बघा, अशा प्रकारे सेम तसंच पानाच्या साखळीत आणि इथे बांगडीच्या याच्यामध्ये आणि वरून हा धागा घेऊन दोन्ही याच्यातून काढून असा इथे साखळी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे परत असंच पानाच्या याच्यामधून टाकायचा, इथे बांगडीच्या याच्यामधून टाकायचा आणि इथून धागा घेऊन परत दोन्ही याच्यातून काढून इथे साखळी तयार करायची. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पानं मी जॉईन करून दाखवते. हे बघा, इथे सर्व आपले पानं लावून तयार झालेले आहे. बघा, अशा प्रकारे मी सर्व पानं जॉईंट केलेले आहे. हे बघा, तर पूर्ण वरच्या साईडनी साखळी आलेली आहे आपली आणि पानंही बघा तुम्ही किती छान असे लागलेले आहेत. हे बघा, इथे आपला कलश पूर्ण तयार झालेला आहे, पानंही लावून रेडी झालेले आहे आणि जे इथे धागे होते ते धागे मी इथे मागे लपवलेले आहे. बघा, अशा प्रकारे. त्यानंतर आता आपण इथे नारळ बनवायला घेणार आहोत.